नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाल्कनीच्या वास्तूची माहिती देणार आहे. बाल्कनी ही घरातील अशी जागा आहे जिथे मोकळ्या जागेत आराम करता येतो आणि ताजेतवाने होता येते. जर तुमची बाल्कनी घराच्या योग्य दिशेने असेल तर ती घराच्या ऊर्जेच्या प्रवाहात संतुलन राखण्यास मदत करते. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार बाल्कनीसाठी योग्य दिशा कोणत्या आहेत, बाल्कनीसाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी आणि बाल्कनीसाठी काही vastutips. चला सुरुवात करूयात. बाल्कनीसाठी योग्य दिशा कोणत्या आहेत? वास्तुशास्त्रानुसार उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा नेहमी मोकळ्या आणि हलक्या ठेवाव्यात. म्हणून बाल्कनीसाठी सर्वोत्तम दिशा आणि उपदिशा आहे उत्तरेकडून पूर्वेकडे, म्हणजेच उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडे. जर बाल्कनी यापैकी एका दिशेने असेल तर सकाळची सूर्यकिरणे सहजपणे आपल्या घरात प्रवेश करू शकतात, ज्यामुळे घराची ऊर्जा शुद्ध होण्यास मदत होते. बाल्कनीसाठी आग्नेय आणि वायव्य दिशांना दुसरा पर्याय चांगला मानला जातो, परंतु सरासरी दिशा उपदिशा दिले जातात. बाल्कनी कधीही दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला नसावी, कारण वास्तुशास्त्रानुसार या दिशा बंद आणि जड असाव्यात आणि जर बाल्कनी यापैकी एका दिशेने असेल तर या दिशा मोकळ्या आणि हलक्या होतील. चला आता बघूयात बाल्कनीसाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. घर बांधताना तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की बाल्कनीची बाहेरील भिंत आणि त्या दिशेने असलेल्या घराच्या लगतच्या खोल्यांच्या बाहेरील भिंती रेषेत असाव्यात याची खात्री करून घ्यावी. बाल्कनीमुळे कट एरिया तयार होणार नाही याची खात्री करून घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही दिशेने कट असलेले क्षेत्र केवळ नकारात्मक परिणाम देते. जर तुमची बाल्कनी योग्य वास्तू कन्सल्टंटनी सांगितलेल्या दिशांना असेल, म्हणजेच उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला असेल आणि बाल्कनीमुळे या दिशांना विस्तार तयार झाला असेल तर असा विस्तार सकारात्मक मानला जातो. जर बाल्कनीमुळे इतर कोणत्याही दिशेने विस्तार तयार झालेला असेल तर असा विस्तार सकारात्मक मानला जात नाही. चला आता बघूयात बाल्कनीसाठी काही vastutips. बाल्कनीमध्ये लहान आणि हलके फुलांच्या कुंड्या आणि लहान फर्निचर ठेवा, जेणेकरून या दिशांचा प्रकाश टिकून राहील. जर बाल्कनी आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य दिशेला असेल तर बाल्कनीमध्ये जड आणि मोठ्या कुंड्या ठेवाव्यात आणि जड फर्निचर ठेवावेत, जेणेकरून या दिशेला जडपणा येईल. काही घरांमध्ये बाल्कनी बेडरूमला जोडलेली असते. अशावेळी जर बाल्कनी दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला असेल तर अशा बेडरूममध्ये जाड कापडाचे पडदे वापरावेत, जेणेकरून सूर्याची हानिकारक किरणे खोलीत प्रवेश करू शकत नाही, कारण या किरणांमुळे खोलीचे वातावरण निस्तेज आणि कोरडे होते. काही घरांमध्ये बाल्कनीत नको असलेल्या वस्तू ठेवल्या जातात. अशा नको असलेल्या गोष्टी या दिशेच्या ऊर्जेला अडथळा आणतात आणि ज्यामुळे त्या ऊर्जेच्या प्रवाहात असंतुलन निर्माण होते. म्हणून बाल्कनी नेहमीच स्वच्छ आणि गोंधळमुक्त ठेवावी, विशेषतः उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडील बाल्कनी. बाल्कनीसाठी चौकोनी आणि आयताकृती आकाराला चांगले मानले गेले आहे. बाल्कनीसाठी गोलाकार आकार टाळावेत. बाल्कनीसाठी गडद रंग टाळावेत. बाल्कनीसाठी हलके पेस्टल रंग चांगले मानले जातात. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत बाल्कनीसाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न किंवा शंका असल्यास कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.